नमस्कार, Sneh Swaadमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला कल्पना आहे एक महिना झालाय आणि एकही व्हिडिओ आलेला नाहीये, तर त्यामुळे तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असणार, अरे स्नेहाचे व्हिडिओ काय येत नाहीये. तर त्यासाठीच आज तुम्हाला मी ब्रेड egg cutlet कसं करायचं हे दाखवणार आहे. आता थंडीचा सीझन सुरू झालेला आहे आणि थंडीमध्ये आपल्या सर्वांना खूप भूक लागते, त्यासाठी अगदी झटपट अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी पाच ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. खूपच सोपी आणि खूपच झटपट होणारी आहे. आता हे बघा, आता इथे मी पाण्याच्या साहाय्याने हे ब्रेड जे आहे ते असे मी असे ओले करून घेते. सर्व ब्रेड आपल्याला असे भिजवून घ्यायचे आहेत. इथे जास्तही एकदम पाणी घालू नका, इथे जरासं पाणी घालून जितकं ब्रेड भिजेल तितकंच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर ह्या ब्रेडचं जे एक्स्ट्रा जे पाणी आहे हे आपल्याला काढून टाकायचं आहे. असं दोन्ही हातामध्ये आपल्याला असं ब्रेड असे आपण चांगले असे दाबून घ्यायचे आणि त्यातलं जे एक्स्ट्रा जे पाणी आहे ते आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीत असे आपल्याला हे ब्रेडच्या स्लाइस दिसतील. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे मी दोन अंडी उकडून घेतलेली आहे, ती एक एक अंडा आपल्याला असं इथे चांगलं असं किसून घ्यायचं आहे. तुम्ही असं स्मॅश सुद्धा करू शकता, पण इथे मी किसणीच्या साहाय्याने असं किसून घेते. इथे मी दुसरं सुद्धा अंड असं किसून घेते. इथे दोन्ही अंडी इथे किसून झालेली आहेत. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये कांदा घालायचा. इथे मी दोन कांदे इथे चांगले बारीक चिरून घालते. त्यानंतर एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे हे कमी तिखटच्या मिरच्या आहेत, जर तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही घातलात तरी सुद्धा चालेल. एक चमचा इथे मी चिली फ्लेक्स घेतलेला आहे. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीने चव खूप वाढते, त्यामुळे आपल्याला खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. इथे मी काही मसाले घेतलेले आहे. एक चमचा काळी मिरी पूड, एक चमचा चाट मसाला, एक चमचा धने पूड आणि एक चमचा जिरे पूड. हे सर्व मसाले ह्यामध्ये मी घालते. त्यानंतर तीन चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तेही आपल्याला घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, एकतर हे जे कटलेट आहे मस्त की क्रिस्पी होतात आणि एक बाइंडिंग त्याचं चांगलं होतं. तर आता आपण हे सर्व असं चांगलं स्मॅश करून घेऊया. जर तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही रवा सुद्धा वापरू शकता किंवा कॉर्नफ्लोअर सुद्धा वापरू शकता. आता हे बघा, हे सर्व चांगलं मी मिश्रण असं मिक्स करून घेते. आणि जर तुम्हाला जर अजून जर चांगलं असं खट एकदम चटपटीत वगैरे जर असं हवं असेल तर ह्यामध्ये तुम्ही लिंबाचा रसही तुम्ही घालू शकता. आता इथे मी लिंबाचा रस घातलेला नाहीये. तर आता हे बघा, हे सर्व मिश्रण मी इथे सगळं चांगलं असं मिक्स करून घेते. इथे हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, आता इथे मी तेल घेते. तेलाने आपण काय करायचंय, आता इथे मी हाताला असं तेल लावून घेते आणि आपल्याला ह्याची टिक्की करून घ्यायची आहे. तुम्हाला जितके साईजची टिक्की हवी त्या साईजची तुम्ही इथे टिक्की करू शकता.
आणि जसा तुम्हाला शेप द्यायचा आहे तसा तुम्ही शेपही देऊ शकता. तर इथे मी असं गोलाकारच ठेवलेला आहे, हे बघा. त्यानंतर इथे मी रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये हे मी असं चांगलं असं घोळवते आणि घोळूनच मग आपल्याला ते फ्राय करायचं आहे. आता ह्याच पद्धतीने मी ते बाकीचे सुद्धा इथे मी टिक्की करून घेणार आहे. आपण पहिले सर्व टिक्की करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे. इथे मी तवा तापत ठेवला आहे. आता तेच तेल जे मी घेतलं होतं तेच तेल इथे मी घालते. तेल इथे मी साधारण दोन ते अडीच चमचे इथे मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की ह्यामध्ये आपल्याला एक एक करून टिक्की फ्राय करून घ्यायची आहे. जितकं तेलामध्ये ते मावेल तितकंच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे मी सहा टिक्की इथे मी फ्राय करून घेणार आहे आणि बाजूने असं मी तेल सोडणार आहे असं. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला असं बाजूने तेल घालायचं आहे जेणेकरून टिक्की मस्तपैकी एकदम फ्राय होतील. एक बाजू चांगली भाजून झाली की त्यानंतरच आपल्याला त्याची बाजू जी आहे ती चेंज करून घ्यायची आहे. जर तुम्ही जर घाई केलात तर ते काय होईल, तर ते कुस्करेल, तर त्यासाठी घाई करायची नाहीये. हे बघा, आता जोपर्यंत ही फ्राय होत नाहीये, एका साईडने ही चांगली फ्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याची साईड चेंज करून घ्यायची नाहीये. आता एका साईडने चांगली अशी टिक्की फ्राय करून झालेली आहे. आता दुसऱ्या साईड आता इथे मी इथे चेंज करते. ही बघा, मस्तपैकी एकदम अशी खरपूस अशी भाजली गेली आहे. छान असा त्याला गोल्डन ब्राऊन असा कलर सुद्धा आलेला आहे. इथे चमच्याने एकदम पटकन अशी उलटत नव्हती, तर त्यासाठी इथे मी काट्या चमच्याचा इथे मी वापर करते आणि इथे सर्व टिक्की अशी मी त्याची साईड चेंज करून घेते. खूप झटपट आणि एकदम मस्त होणारी अशी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. ही बघा, मस्तपैकी एकदम गोल्डन ब्राऊन अशी झालेली आहे. खूप छान अशी एकदम बघा, ह्याला जास्त वेळही लागलेला नाहीये. जे आपल्या जे घराचे जे साहित्य असतं त्या साहित्यातच होणारी ही अशी रेसिपी आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा ही आपल्याला चांगलीच अशी फ्राय करून घ्यायची आहे. इथे आपले कटलेट इथे मस्तपैकी फ्राय झालेले आहेत. आता हे आपण काढून घेणार आहोत. इथे आपले ब्रेड egg cutlet म्हणून तयार झालेले आहे. तुम्ही बघितलंच असेल की किती सोपी पद्धत आहे, काहीही त्याच्यात तामझाम नाहीये. जे घरात जे साहित्य होतं ते साहित्य यूज करून मी इथे हे कटलेट बनवलेले आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि जसं आता एक महिना जसा व्हिडिओ आला नाही तसं होणार नाही, आता रेग्युलर व्हिडिओ येत राहणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला snehswaad बघत राहायचं आहे. धन्यवाद.